हां साहेब, हे सापळे कशा पद्धतीने लावले जातात आणि हे क- म- अं, गोळी कुठं ठेवली जाते आणि अं, कसे अडकवले जाते, ही पद्धत आहे ते आम्हाला तेवढी समजावून सांगा.
ह्याला शे हा जो सापळा आहे त्याला डेल्टा ट्रॅप्स म्हणतात ते.
हां.
आणि ह्याच्यामध्ये जे आपण जे अडकवतो ते ह्या प्रकारे ह्या पद्धतीची आळी असते, म्हणजे जे तपकिरी आळी असते तुमच्या, हा तुमच्या शेतामध्ये जी येणारी जी तपकिरी आळी, तर त्या तपकिरी आळीसाठी आपण ह्या डेल्टा ट्रॅपमध्ये तो जो गोळी असते ती ह्याच्यामध्ये लावतोय.
हम्म. हां हां, तपकिरी असते. हां. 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 हम्म.
तर तो आता जो डेल्टा ट्रॅप आहे तो कसा लावला गेला पाहिजे हे तुम्हाला मी सांगतो. तर हा डेल्टा जो ट्रॅप असतो ते एका बाजूनं संपूर्ण प्लेन असतो आणि दुसऱ्या बाजूनं संपूर्ण चिक चिक चिकट लावलेलं असतं आणि त्याच्याबरोबर म्हणजे त्याच्या वरच्या बाजूला रिलीज पेपर असतो.
हां. चिकट असते. हां.
तर ते पहिल्यांदा काय करायचं, तो रिलीज पेपर काढून टाकायचा. हा रिलीज पेपर आपण काढून टाकला. रिलीज पेपर काढल्यानंतर तुम्हाला एक मध्ये एक प्रकारचं होल दिसेल, बरोबर आहे.
हां.
तर होल जे होल आहे त्यामध्ये आपण काय करायचा की हा जो ल्यूर असतो, हा जो ल्यूर असतो तो त्या ल्यूर आहे ना ते डायरेक्ट ह्याच्यामध्ये लावायचा.
हं.
पण ही संपूर्ण खबरदारी घ्यायची की हा जो ल्यूर ल्यूर आहे डायरेक्ट हाताचा स्पर्श वगैरे आपला झाला नाही पाहिजे. तर कशामुळे झाला नाही पाहिजे, हा किंवा हा तर ह्याच्यामध्ये आता मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये जो ल्यूर आहे ल्यूर आहे तो आपण काय करू, रुमालाच्या साह्याने त्यामध्ये लावून देऊ आपण.
हं. चिमट्यानं चिमट्यानं घेतला तरी चालेल.
रुमाल असावा असला तर किंवा स्वच्छ कापड असले ना तरी चालू शकेल. हा, ह्या पद्धतीने तुम्ही ल्यूर लावला. ल्यूर लावल्यानंतर हा जो डेल्टा ट्रॅप आहे ते खाचे दिलेले आहे, ते ह्या दोन पद्धती प्रकारे त्यामध्ये खाचे दिलेले आहे, ते ते संपूर्ण फक्त असा त्रिकोणी करून टाकायचा. त्रिकोणी केला की वरच्या बाजूला एक तार तार असते ना,
हां, तारेचा तुकडा,
तारेचा तुकडा घ्यायचा आणि फक्त लावायचा. आणि हा जो डेल्टा ट्रॅप आहे कुठल्याही पिकाच्या पिकापेक्षा एक फूट फक्त उंची उंचीला लावायचा.
उंचील उंच.
आता तुम्हाला ते दाखवतो मी पुढे.
हे बघा इथं.